बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो नवीन व्यवसाय लेके प्रभु का नाम. तर आम्ही करणार आहे नवीन व्यवसायाची सुरुवात. तर इथे बघू शकताय मी काय दाखवत आहे तुम्हाला. हो, कडधान्य, स्प्राऊट कडधान्य, स्प्राऊट म्हणतात ज्याला. तर याचा आम्ही बिझनेस करणार आहे. तर मी कशा प्रकारे आपला स्टार्टअप चालू करणार आहे सुरुवातीपासून तुम्हाला सगळं सांगते. तर आम्ही सर्वात आधी गेले आहेत किराणा दुकानात आणि सगळं आपलं व्यवस्थित सामान घेतले, जे पण आहे ते अर्धा अर्धा किलो. स्टार्टिंगला आम्ही जास्ती पैसे लावू शकलेत नाही, पण जसं जसं आपला फायदा होणार तसं तसं आपण मटेरियल वाढवायचं. आणि मग डीमार्टमध्ये गेले. डीमार्टमध्ये काही आपल्याला प्लास्टिकचे काही टपरवेअर डबे पाहिजे होते म्हणून गेलेत आणि तिथे परवडतात पण आपल्या खिशात म्हणजे खिशाला परवडणारे सामान इथे मिळू शकतात, म्हणजे आपल्याला बिझनेससाठी जे पाहिजे. तर इथे मी बघा स्टार्टिंगला आम्ही ग्राउंड फ्लोअरवर आहेत, आता चाललो आहोत वर. गोल्डी बघा कसं करत आहे. एक मुलगा मोठा तर झोपलेला होता घरी, म्हणलं चला यालाच नेऊया. तर तो लिफ्टमध्ये जरा घाबरत होता. आणि आता आम्ही आलो फर्स्ट फ्लोअरवर, तर जिथे आम्हाला मस्त मस्त असे बघू शकताय तुम्ही किती सुंदर सुंदर असे डबे जे आपल्या कस्टमरला पण आवडतील आणि सगळं ते आरच्या पार दिसते, म्हणजे आपल्याला टेन्शन नाही की आपल्याकडे काय आहे ते सांगायला म्हणजे हे नाही. तर इथे डबे घेतलेले आहेत बघा, खूप परवडले. आणि एक आमच्याकडे ब्लूवाला होताच ऑलरेडी, तर एकच पाहिजे होता. तर आता याची तुम्हाला दाखवते, मस्त असे डबे आहेत आपले सगळे स्प्राऊट याच्या बाहेर पण दिसतील, ट्रान्सपरंट आहेत, मस्त असे डबे आहेत हे, मस्त सुंदर आणि व्यवस्थित पण, आणि थोडं रिच लुक देते ह्या डब्यांमुळे आपण त्या स्टीलच्या डब्यांमध्ये नेण्यापेक्षा. तर इथे सगळं आपण साफ करून घेऊया, चणे वगैरे सगळं स्वच्छ करून मग त्याला आपल्याला भिजत घालायचं आहे. तर इथे सगळं जे पण आहे ते सगळं स्वच्छ केलेलं आहे. चना स्वच्छ केला, तर आता मोठ मूग सगळं चणे वगैरे सगळं शेंगदाणे वगैरे सगळं स्वच्छ करून सगळं मी डब्यामध्ये ट्रान्सफर केलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने आणि मग भिजत घालायचं आहे. तर मी सगळं व्यवस्थित इथे पाणी घालून यावर धुवून घेते स्वच्छ आणि मग आपल्याला याला भिजवायचं आहे. तर मी सगळं व्यवस्थित पहिला धुवून घेते. मेथी, शेंगदाणे, गहू या सगळ्या गोष्टीला स्प्राऊट येणार आहे. तर ती पण प्रोसेस दाखवणार आहे कसे स्प्राऊट आणते मी. तर पहिले सगळं निवडून मी स्वच्छ धुवून घेत आहे. बघू शकताय 2-3 तुम्हाला जेवढं पाण्याने धुवायचं धुवा आणि स्वच्छ धुवून झाल्यावर मग याला भिजत घालायचं आहे सगळं. आणि हे आजचं पाणी मी फेकणार नाही आहे, कारण हे धुतलेलं पाणी आपण झाडाला वापरूया म्हणून मी बाल्टीत टाकत आहे. झाडालासुद्धा वापरायचं आणि भिजत घातल्यावर नंतर पण जे पाणी येते ना तो पण झाडालाच वापरायचं. खूप बेनिफिट मिळते झाडांनासुद्धा. हा मेथीचा पाणी तर खूप बेनिफिट मिळते. आणि भिजत घातल्यावर मेथीचं पाणी आहे ना ते प्यायचं आपण सकाळी उपाशापोटी, ते सुद्धा शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर सगळे हेल्दी फूड आम्ही आपल्या स्टॉलवर लावणार आहे आणि सगळ्यांना हेल्दी फूड देणार आहे. तर आता बघा रात्र झालेली आहे, तर रात्री मी भिजत घालत आहे. तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवत आहे. तर रात्री आपल्याला सगळं व्यवस्थित भिजत घालायचं आहे. तर इथे मी भिजत घालत आहे बघा.
आणि आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं याला. तर स्टार्टिंगला मी सगळं एक एक वाटीच घेतलं आहे, जसे कस्टमर वाढतील तसं आपला
क्वांटिटीसुद्धा वाढवावी लागेल.
तर हे business idea माझ्या मनात आली माझ्या भावासाठी, कारण माझा भाऊ जॉबलेस झालेला. मी म्हणलं चला बेरोजगाराला रोजगार देऊया. तर आता रात्रभर ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी भिजलेले आहेत गहू, शेंगदाणे, मेथी, चना, मूग, मोठ सगळं. तर शेंगदाणे सर्वात आधी मी असं चाळणीमध्ये ठेवून सगळं पाणी झारून घेते. मग आपल्याला एका कॉटनच्या रुमालीवर मस्तपैकी असं पसरवून घ्यायचं आहे. 5 मिनटं तरी त्याला पसरवून ठेवायचं आहे. मोड एवढे मस्त येतात, घरच्या घरी तुम्ही मस्त मोड आणू शकता. ही रेसिपी तुमच्यासाठी आहे आणि मी बिझनेस कसा स्टार्टअप करत आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर दोन्ही एकाच ह्याच्यामध्ये होत आहे. तर गहू मी सॉरी मेथी आपल्याला पण असं धुवून आणि त्याला पण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे चाळून झाल्यावर चाळणीत टाकल्यावर पसरवून घ्यायचं आहे त्याला. तर गहू पण आपण चाळणीत टाकून पाणी सगळं आपल्याला वेस्ट करायचं नाही. हे पाणी झाडांसाठी एवढं हेल्दी असते, खूप हेल्दी पाणी आहे, तर हे पाणी फेकायचं नाही आहे. तर मी पाणी सगळं बाल्टीत आपल्याला चाळणीने मी सगळं खाली पाणी जात आहे आणि आपलं जे पण आहे कडधान्य ते वर राहत आहे. तर ही प्रोसेस खूप मस्त महत्त्वाची आहे आणि बघू शकताय तुम्ही सगळं व्यवस्थित सगळ्या प्रकारचे जेवढे बी कडधान्य मी भिजवलेले आहे ह्याच प्रोसेसने सगळं करायचं आहे. रुमालीवर असंच 5 मिनटं आपल्याला पसरवून ठेवायचं, त्याच्यातलं एक्स्ट्रा जो पाणी आहे तो आपल्याला काढून टाकायचा. तर इथे छोले बघू शकताय, काबुली चणा तो सुद्धा भिजवलेला आहे. सकाळी हे सगळं उपाशी पोटी खाल्ल्याने खूप फायदेशीर असते. तर सगळं व्यवस्थित पाणी हे केल्यावर ते पण आपल्याला व्यवस्थित इथे पसरवून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने सगळी प्रोसेस करत आहे. मी म्हणजे माझा भाऊ पण माझ्यासोबत मेहनत करत आहे. तर कसं वाटला आमचा हा सेटअप, म्हणजे आम्ही काय काय आणि डोक्यात येत आहे, काय काय आम्ही बिझनेस करू शकतो. मी माझ्या भावाला पूर्णपणे सपोर्ट करणार, कारण माझा एकुलता एक भाऊ आहे यार. तर त्याला असं बेरोजगार होऊ देणार नाही मी. आणि काही ना काही करत राहायचं आपलं, त्याच्यामुळे काय होते आपल्या बुद्धीचा उपयोग होतो कुठे ना कुठे आणि आपल्याकडे दोन पैसे मिळतात आणि आपला व्यवहार वाढतो, माणसांशी बोलणं चालणं होतं, तर आपोआप आपल्या डोकं चालत राहतो. आणि हेच मला माझ्या भावासोबत होऊ द्यायचं आहे. त्याचं डोकं कधीच खाली नको राहो, काही ना काही त्याच्या डोक्यात सतत चालत राहावं बिझनेस संबंधी. तर म्हणून आमचा सकाळचा 2 तासाचा हा बिझनेस चांगला आहे. 2 तासामध्ये जरी आपण 500-600 रुपये जरी काढले दोन तासामध्ये तरी भरपूर झाले ना आपल्यासाठी. मग नंतर आपण दुसरा सेटअप लावू शकतो, दुपारचा किंवा म्हणा संध्याकाळचा, म्हणजे आपला बिझनेस होऊ शकतो. तर का आपण 10 तास कुणाकडे नोकरी करायची, म्हणून मी त्याला हा बिझनेस सांगितला. तर अशा प्रकारे सगळं आपण व्यवस्थित पाणी सगळं त्याचं हे नितळून झाल्यावर सगळं आपल्याला आता जी मेन प्रोसेस आहे ती मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर सगळं मी आधी हे सगळं करून घेते बघा, सगळं तुम्हाला सगळं दाखवत आहे मी स्टार्टिंगपासनं, शून्यापासनं कसं स्टार्ट केलं आहे माझं बिझनेस, माझ्या बिझनेससाठी काय काय मी केलं आहे प्रयत्न किंवा काय काय त्या गोष्टीला एफर्ट लागलेत आम्हाला, सगळं मेहनत आहे या सगळ्या गोष्टीला.
आणि खूप हेल्दी नाश्ता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही भेळ बनवून विकणार आहोत आणि मात्र 30 रुपये प्लेट, प्रति प्लेट 30 रुपये मात्र तुमच्यासाठी फक्त नागपूरमध्ये. तर या प्रकारे दोऱ्याने आपल्याला बांधून घ्यायचं आहे, कुठनंही एअर जाता कामा नये. याला हीट पाहिजे असते, तर हे हीट देण्यासाठी आपण हे सगळं करतोय. तर नक्की तुम्ही या आणि आमचा फर्स्ट डे मी तुम्हाला दाखवतेच पुढे. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे आमचे first customer, second customer, third customer, fourth customer सगळं दाखवत आहे आणि पहिली कमाई तुम्हाला सगळं व्यवस्थित शूट करून दाखवत आहे मी. तर स्किप करू नका कुठलाही व्हिडिओ, म्हणजे तुम्ही बघतच राहा, म्हणजे समोर तुम्हाला दिसेलच ते. मी हे सगळी प्रोसेस आधी तुम्हाला दाखवते मी काय काय करत आहे. सगळं नॅचरली सगळं घरात तयार करून विकायचं म्हणजे खूप नशीब लागतं या सगळ्या गोष्टीला कस्टमरला. आणि आमचे कस्टमर तर नशीबवाले आहेत, कारण सगळं हेल्दी आणि घरगुती त्यांना मी सेल करणार आहे. तर हे सगळं तुम्हाला मी दाखवत आहे. सगळं आपल्याला बांधून असं झाकून ठेवायचं आहे. एका कॉटनच्या टॉवलमध्ये किंवा रुमालमध्ये तुम्ही ठेवू शकताय आणि असं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे आपल्याला झाकून. तर तुम्ही बघू शकताय मी सगळी प्रोसेस कशी केली आहे. तर हे जर्मनचा एक मोठं पातेलं आहे, त्यावर मी हे थोडं पाणी घालत आहे. नॅपकिनवर ज्या बांधलं आहे आपण जे गाठोडे, त्याच्यावर आपल्याला थोडं पाण्याचा हात लावायचा आहे. त्याने काय होते, हीट मस्त होते. आणि मी जे तुम्हाला दाखवले म्हणजे 5 मिनटं आपण थोडंसं त्याचं पाणी सोकायला आपण रुमालीवर ठेवतो, ते खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. त्याने काय होते, चिकटपणा जाणवत नाही कडधान्याला. आणि बघू शकताय तुम्ही 24 तासानंतर याचे मोड बघू शकताय तुम्ही किती मस्त आले आहेत, एकदम ऑसम. तर चला डबे भरून आम्ही दुकानात नेत आहेत. आणि काही असं वाटलं की शूट केलं पण नाही झालं ते shoot, I am so sorry. गव्हाचा मोड मी म्हणजे शूट केल्यासारखं वाटलं पण नाही झालं ते शूट माझ्याकडनं, I am so sorry. तर जेवढं पण शूट झालेलं आहे पण सगळ्या गोष्टीला मोड आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि काही काही काय होतं, मी पॉज करून ठेवलं आणि मग परत प्ले करायला गेली तर ते ऑफ झालेलं, म्हणून ते व्हिडिओ सेव्ह झालेला नाही, म्हणून हे माझ्याकडनं चुकी झाली, I am so sorry. नाहीतर गव्हाचे एवढे मस्त मोड आले होते, पण मी नेक्स्ट टाईम शॉर्ट्समध्ये वगैरे नक्की सांगणार. हे शेंगदाण्याचे मोड बघू शकताय, सगळ्या गोष्टीला एवढे मोठे मोठे मोड आलेले आहेत आणि खूप हेल्दी असतात. बघू शकताय तुम्ही, एका आपल्या बोटावर ठेवून बघा किती मोठा मोड आहे आणि प्रत्येक गोष्टीला खूप मस्त मोड आले आहे. तिथं मस्त मेट्रो सिटी नागपूरमध्ये बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या समोर आमच्या शॉप लागते. सकाळी मॉर्निंग वॉकला जे लोक येतात ते नाश्ता करून जातात.
नाही विकला ना ये ना वा, 20 रुपये घेऊन ये जो. का म्हणताय तर आवाज नाही येत आहे.
नाही, येतो 15-20 लोकांना घेऊन.
15-20 लोकांना घेऊन? अहो, एवढा स्टॉक आहे का? हा, ये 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 ये, लवकर ये. मी फेअर लवली लावून उभा राहतो, थांब.
काय झाला सूरज?
माय कस्टमर आहे.
ए मेरे बा, 15-20 लोकांमध्ये एवढा माल तर संपून जाते. ए कॉंग्रॅच्युलेशन, आपका दुकान सक्सेसफुल हो गया. तर हे अशी चेष्टा केली आमचा एक अनिकेत फ्रेंड आहे त्याच्यासोबत. तर हे आमचे पहिले दोन कस्टमर आहेत. त्याच्यानंतर यांनी जे पाय ठेवलं आमच्या दुकानात, 2 तासानंतर आमचे कस्टमर आलेले आहेत. 2 तास आम्ही ताटकळत वाट बघितली कस्टमरची. त्याच्यानंतर हे यांचे शुभ पावलं आमच्या दुकानात आलेले आहेत. तर सगळं बघू शकताय, सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. सगळं अनारदाना पण आहे याच्यामध्ये, अलसी म्हणजे आपलं जवस आहे, काकडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि काय म्हणतात त्याला, निंबू आहे, सगळ्या गोष्टी, चाट मसाला, ब्लॅक पेपर पावडर आणि काळा नमक, ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून आम्ही एक भेळ बनवतो व्यवस्थित.
सर, कसं वाटत आहे टेस्ट? तिसरे कस्टमर.
तर हे आमचे तिसरे कस्टमर आहेत, बघू शकता किती क्यूट कस्टमर आहेत. तर
सर, कसं वाटत आहे? Thank you.
तर इथे बघू शकताय आणि हे चौथे कस्टमर. तर असेच आमचे वाढत वाढत गेले आणि आमचं बिझनेस सक्सेसफुल झाले. Thank you so much बघितल्याबद्दल. ही आमची पहिली कमाई 100 रुपये आणि असेच वाढत गेली. तर तुम्ही पण असं ट्राय करू शकताय. तर हे एक आजोबा दिसले, त्यांनी फक्त 10 रुपयामध्ये प्लेट मागितले. तर आम्ही म्हणलं चला, यांनी पैसे देऊन विकत घेतलं, हे आम्हाला खूप हॅपी होतं. तर हे आमचे बॉडीगार्ड कस्टमर बघू शकताय, किती हँडसम कस्टमर आहेत हे आमचे जिमवाले कस्टमर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.